गेले काही दिवस इथे जे काम करतोय त्या कामाला आता खरोखर एक मूर्त स्वरूप येत चाललंय आणि मागील वर्षी उन्हाळ्यात अनेक लोकांनी आपल्याला मदत केली आहे. उदाहरणार्थ आपल्याला इथं पाण्याचे टँकर काही वेळेस विकत घ्यावे लागत होते, त्यावेळेस विनंती केली की लगेच टँकरची व्यवस्था ज्या ज्या लोकांनी केली त्यापैकी एक व्यक्ती आहे श्री अशोक धडवई, अश्विनी ज्वेलर्सचे मालक. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याला टँकरनं पाणी पुरवठा केला इथं, त्या सर्वांच्या हस्ते आपल्याला इथं वृक्षारोपण करायचं असा आपण मागील वर्षी त्या लोकांना प्रॉमिस केलं होतं. आपण वाटच बघत होतो की त्यांचा वाढदिवस कधी आहे आणि हरित साताराचे फ्रंट वॉरियर्सचे खरे लढवय्ये वॉरियर गोताड सर या सगळ्यांचा वाढदिवस लक्षात ठेवतात. आज धडवई यांचा वाढदिवस आहे म्हटल्यावर ते त्यांना आवर्जून इथं घेऊन आलेत आणि आपण आज त्यांच्या हस्ते दोन झाडं लावतोय. एक झाड आहे ते कुसुंबीचं आणि दुसरं आहे नेहमीप्रमाणे पळसाचं. दोन्ही महत्त्वाची झाडं आहेत. तर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त हरित सातारा फ्रंट वॉरियर्स ग्रुपतर्फे आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या हस्ते एक ही दोन झाडं लावूया.
आमचे मित्र आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आधारस्तंभ असलेले अशोक धडवई यांचा छप्पन्नावा वाढदिवस आहे. हा वाढदिवस त्यांनी अत्यंत आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि दोन छान झाडं लावून आपण तो या ठिकाणी साजरा करतोय. त्याबद्दल त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी मी आमच्या सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अशा सदिच्छा देतो. मनपूर्वक सदिच्छा धडवई सर.
धन्यवाद.
धडवई म्हणजे म्हटलं तर आपण मदतीचा सातत्याचा झरा आहे. ज्या पद्धतीनं कुठलीही व्यक्ती अडचणीत असो ते मदतीला सदैव तयार असतात आणि ज्या पद्धतीनं आता हिथं वनराई फुलणार आहे तशाच पद्धतीनं त्यांच्या मदतीची जी काही ओघ आहे तो असाच फुलत राहो हेच या क्षणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि ही झाडं आणखी जशी वाढत जातील तसं त्यांचं वय वाढत जाईल आणि शंभरावा वाढदिवस परत त्यांनी हिथंच करावा अशी आम्ही त्यांना व्यक्त करतो.
या झाडाखाली श्रद्धा निर्मूलनाच्या चळवळीमध्ये ज्या जादूटोणा विरोधी कायद्यासाठी डॉक्टरांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि अठरा वर्ष याच्यासाठी संघर्ष केला, त्याचं एक छोटंसं पुस्तक आपण काढलेलं आहे. आज वाढदिवसानिमित्त अशोकजींना हे पुस्तक मी भेट देत आहे.
आम्ही जे आज झाड लावतोय
ते नुसतं झाड लावून थांबणार नाही. आम्ही दर आठवड्याला येऊन पाणी वगैरे घालू आणि हे असं संगोपन करू. आणि माझी अशी इच्छा आहे की ह्यांचं शंभर वर्ष जेव्हा ह्यांना पूर्ण होतील तेव्हा आपण आत्ता जेवढे जण आहेत तेवढे सगळेजण तेव्हा पण असू देत ही आणि ह्याच झाडाखाली आपण मस्तपैकी वाढदिवस साजरा करू.
आणि याच झाडाखाली वाढदिवस साजरा. झाडे लावाल, झाडे तोडाल, झाडे तोडाल.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
पुढे घ्या वहिनी, घ्या.